आपण म्हणला त्याप्रमाणे बरोबर आहे. आज गुंडांची गर्दी तिथे दिसत होती आणि ही गर्दी दिसत असताना अनेक नामांकित गुन्हेगार त्या मिरवणुकीत दिसत होते असं मला प्रेसमधनंच आणि बाकीचे माझ्याच परिवारामधल्या लोकांकडनं कळलं. पण ह्याच्यामध्ये गर्दी जमवणं हे त्यांच्याकडं असलेली भांडवलशाही आणि ह्या सगळ्या जोरावर त्यांनी ही गर्दी जमवलेली होती. अनेक लोकांना पैसे देऊन त्या ठिकाणी आणले होते आणि त्यामध्ये कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीचा तिथं दिसत नव्हता. आज पुण्याच्या बाहेरचे बी बरेच लोक त्या ठिकाणी आले होते, पण त्याचं काय नाही, ती गर्दी जमवणं त्यांच्याकडं सगळ्या गोष्टी आहेत आणि गर्दी जमवायची म्हणलं तर पैसे लागतात आणि प्रचंड पैसे यांच्याकडे आहेत, त्यामुळे ते गर्दी ह्याच्यापेक्षा जास्त जमू शकतात आणि ती गर्दीचं रूपांतर मतदानात होईल असं मला वाटत नाही. कारण आज पुणेकर जनता खाली खालच्या भागामध्ये आपण आम्ही जेव्हा जातो तर त्यावेळेला लक्षात येतं की आज प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारी आणि महागाई ह्याला त्रस्त त्रस्त झाली.